नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी माधुरी आणि आपलं SD smart study या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण फक्त स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे आणि फक्त रिव्हिजन करायचं आहे, कारण सध्या स्पर्धा परीक्षा सर्व पुढे ढकललेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमुळे सर्व स्पर्धा परीक्षेच्या तारखा पुढे ढकललेल्या आहेत. तर ही आपल्याला खूप मोठी संधी आहे अभ्यास करण्यासाठी, रिव्हिजन करण्यासाठी आणि त्याचाच आपण फायदा घ्यायचा आहे. कारण मिळालेल्या वेळेचं सोनं करून आपण होता होईल तेवढं जास्त रिव्हिजन करून तो तो अभ्यासक्रम जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहायचं आहे. त्यामुळे सध्या स्पर्धा परीक्षेमधील विशेषतः सरळ सेवेकडे जास्तीत जास्त विद्यार्थी वळत आहेत आणि त्या सरळ सेवेमधील अतिशय खूप चांगली अगदी सुवर्ण संधी म्हणजे समाज कल्याणच्या ज्या पोस्ट भरल्या जाणार आहेत, ज्या गट अ आणि गट ब साठी भरल्या जाणार आहेत, त्या सरळ सेवेतून भरल्या जाणार आहेत. म्हणजे समाज कल्याणच्या जागांसाठी जी भरती निघालेली आहे त्याच्यासाठी फक्त एकच एक्झाम आहे आणि ती एक्झाम पास झाल्यानंतर आपली डायरेक्ट भरती म्हणजे सरळ सेवेतून भरती होणार आहे. त्यामुळे ती खूप सुवर्ण संधी आपल्याला मिळणार आहे. आणि ज्या समाज कल्याणच्या पोस्टसाठी जो आवश्यक अभ्यासक्रम आहे त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यास करणार आहोत. समाज कल्याणचा अभ्यासक्रम खूप फास्ट आहे विद्यार्थी मित्र हो, आणि बऱ्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांचं मला वाटते फक्त एक 2-3 वेळा वाचून झालेलं असेल, बऱ्यापैकी ते लक्षात ठेवणं, ते रिव्हिजन करणं याच्यावर डिपेंड आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त त्याचा सराव करू आणि समाज कल्याणच्या अभ्यासक्रमामधील जे जे टॉपिक अवघड आहेत किंवा जे जे टॉपिक आपल्याला वाचून सुद्धा लक्षात राहत नाहीत त्याचं एक फास्ट रिव्हिजन आणि प्रश्न उत्तराच्या माध्यमातून सुद्धा आणि लेक्चरच्या माध्यमातून सुद्धा अशा स्वरूपात आपल्याला करायचं आहे. आणि त्यासाठी आपण डॉक्टर प्राजक्ता टांगसळे आणि प्राध्यापक अनुराधा जोशी यांचं समग्र समाज कल्याण अध्ययन या पुस्तकाची मदत घेणार आहोत. आणि त्यातून जे टॉपिक त्यांनी अतिशय सोप्या भाषेत क्लिअर केलेले आहेत, जे आपल्याला पटकन लक्षात येतील आणि त्या टॉपिकवर आधारित आपण काही प्रश्न उत्तरांची सिरीज सुद्धा घेऊ, ज्यामुळे आपल्याला तो टॉपिक अधिक चांगल्या पद्धतीने समजेल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण अध्ययनासाठी जो त्यांनी पहिलाच टॉपिक दिलेला आहे, भारतातील सामाजिक समस्या, आपल्या देशातील जे सामाजिक समस्या आहे तो तो टॉपिक दिलेला आहे, त्या टॉपिकची आपण सुरुवात करू. त्या टॉपिक कडूनच आपल्याला समाज कल्याण अध्ययनाच्या टॉपिकला आपण सुरुवात करायची आहे. तर आजच्या टॉपिकचा विषय आहे भारतीय सामाजिक समस्या. आपल्या भारत देशामध्ये कोणकोणत्या सामाजिक समस्या आहेत ज्या समस्येमुळे आपली प्रगती होत नाही किंवा आपला विकास होत नाही, अशा कोणकोणत्या सामाजिक समस्या, अशा समस्यांचा आपल्याला एक एक करून अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये आता या भारतातील ज्या सामाजिक समस्या आहेत त्या सामाजिक समस्येचं वर्गीकरण केलेलं आहे. ते वर्गीकरण कौटुंबिक, सामाजिक आणि आर्थिक आणि वर्तनविषयक अशा चार उपघटकाच्या माध्यमातून ते वर्गीकरण केलेलं आहे. आणि त्यातून आपल्याला त्या वर्गीकरणामधून आपल्याला अभ्यास केला तर ते सामाजिक समस्या हा टॉपिक उपघटक समजायला आपल्याला सोपं जाणार आहे. त्यामध्ये कौटुंबिक घटकामध्ये जी कौटुंबिक समस्या आहे जी आपल्याला प्रत्येकाला भेडसावते, त्यामध्ये मग हुंडा पद्धती असो किंवा घरगुती महिलांच्यावर जो हिंसाचार होतो, घरगुती हिंसाचार जो होतो महिलांच्यावर, तर अशा पद्धतीच्या समस्या असतील किंवा आर्थिक समस्या असतील ज्या कुटुंबाच्या अंतर्गत आपल्याला सहन कराव्या लागतात, अशा समस्या ज्या कौटुंबिक समस्यामध्ये होतात. त्यामध्ये कौटुंबिक विघटन ही सुद्धा एक समस्या आहे. सध्या ती फार सगळ्यांनाच अनुभवायला येते. म्हणजे कौटुंबिक विघटन म्हणजे संयुक्त कुटुंब असेल पण ते काही वादविवादामुळे विभक्त झालेलं आहे, असे कौटुंबिक विघटनाची सुद्धा समस्या कौटुंबिक समस्येमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर सामाजिक समस्या आहे ज्यामध्ये भ्रष्टाचार, भेदभाव आणि सामूहिक पातळीवर ज्या काही समस्या आहेत त्या सामाजिक समस्येमध्ये आपल्याला इन्क्लूड करता येतील. त्यानंतर आर्थिक समस्या ज्यामध्ये बेकारी, उद्योगविषयक अशा समस्या आहेत ज्यामुळे आर्थिक बेस आपला खचलेला आहे, अशा आर्थिक समस्यांचा समावेश आर्थिक समस्येमध्ये आपल्याला करता येईल. आणि त्यानंतर वर्तनविषयक म्हणजे माणसाच्या ज्या अनैतिक वर्तनामुळे समस्या निर्माण होतात अशा वर्तनविषयक समस्या सुद्धा आपल्याला भेडसावतात, ज्यामध्ये गुन्हेगारी, व्यसन जे युवा पिढीला भेडसावत आहे. युवा पिढी सध्या सर्व व्यसनांच्या आहारी जात आहे, त्यामध्ये मद्यपान असेल, गांजा असेल, इतर कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाणं असेल, त्या समस्या आपल्याला वर्तनविषयक समस्येमध्ये आपल्याला पाहता येतील. तर सामाजिक समस्येमध्ये अशा चार प्रकारच्या वर्गीकरणामधून आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास केला तर सामाजिक समस्या नेमक्या कोणत्या कोणत्या आहेत ते आपल्याला समजतं. त्यामध्ये कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक आणि वर्तनविषयक अशा सोप्या पद्धतीने वर्गीकरण मॅडमनी पुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्याचा अभ्यास केला तर आपल्याला ते अधिक चांगल्या पद्धतीनं समजतं. तर आपल्याला दुसऱ्या टॉपिककडे वळायचं आहे. तर आपण सामाजिक समस्या वेगवेगळ्या वर्गीकरणाद्वारे समजलं आपल्याला की सामाजिक समस्या नेमक्या कोणकोणत्या असतात, कौटुंबिक, सामूहिक, आर्थिक, वर्तनविषयक अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक समस्या असतात. त्या आता सामाजिक समस्येमध्ये दारिद्र्य हा घटक आपण अभ्यासताना दारिद्र्य या घटकाचा पूर्ण अभ्यास करत असताना दारिद्र्य ही संकल्पना कोणत्या प्रकारची आहे, ती संकल्पना मांडताना कोणत्या कोणत्या संशोधकांनी कोणकोणते सिद्धांत मांडलेले आहेत आणि दारिद्र्य हे कोणत्या कोणत्या स्वरूपाचे असते, त्याचे वर्गीकरण कोणत्या प्रकारचे आहे ते सुद्धा आपण अभ्यासायचं आहे. त्यामध्ये आपण बघूयात की दारिद्र्य ही कोणत्या पद्धतीची समस्या आहे, तर संरचनात्मक समस्या आहे. दारिद्र्य ही समस्या ही संरचनात्मक समस्या आहे, ती सापेक्ष संकल्पना आहे. ती काय आहे? सापेक्ष संकल्पना आहे. दारिद्र्य ही निर्धनता, परावलंबित्व, निकृष्ट राहणीमानाचं दर्शक आहे. निर्धनता म्हणजे काय, ज्याच्याकडे संपत्ती नाही आहे, धन नाही आहे अशी परिस्थिती. त्यानंतर परावलंबित्व म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची स्थिती आणि निकृष्ट राहणीमानाचा दर्जा म्हणजेच अतिशय माणूस म्हणून जगण्यासाठी लायक नसणारी अवस्था, अशा पद्धतीच्या अवस्थेचं दर्शक म्हणून दारिद्र्य या संकल्पनेला आपण ओळखतो. म्हणजे दारिद्र्य या संकल्पनेचं महत्त्व सांगता येईल. त्यानंतर दारिद्र्य हे कोणकोणत्या पद्धतीचं असतं, तर ते अल्पकालीन असतं, म्हणजे काही काळासाठी असतं, काही काळानंतर ते कदाचित बदलतं, म्हणजे प्रगती होत असते, त्याला अल्पकालीन म्हणजे काही काळासाठी जे दारिद्र्य असते त्याला आपण अल्पकालीनमध्ये मोडतो. त्यानंतर दीर्घकालीन म्हणजे बराच काळ ज्याचा अनुभव किंवा बराच काळ दारिद्र्यामध्ये घालवलेली जी स्थिती असते त्याला आपण दीर्घकालीन म्हणतो. त्यानंतर सामूहिक लेवलची म्हणजे समाजामध्ये जी सामूहिक मोठ्या संख्येमध्ये किंवा मोठ्या जमावामध्ये जी एक परिस्थिती दारिद्र्याची परिस्थिती असते त्याला आपण सामूहिक लेवलची परिस्थिती म्हणून ओळखतो, सामूहिक लेवलची दारिद्र्य परिस्थिती म्हणून ओळखतो. त्यानंतर साधारण म्हणजे सर्वसाधारण गोष्टींमध्ये जी कमतरता आपल्याला म्हणजे शैक्षणिक घरच्या गोष्टी दैनंदिन गरजा आपल्या भागत नसतील तर अशा पद्धतीचं जे दारिद्र्य असतं ते साधारण या गोष्टीमध्ये मोडतं. आणि संपूर्ण दारिद्र्य म्हणजे सगळ्याच पद्धतीने आपण दरिद्री आहोत अशा पद्धतीची स्थिती असेल तर ती संपूर्ण दारिद्र्यामध्ये मोडत असते. म्हणजेच या माहितीवरून आपल्याला काय कळालं तर दारिद्र्य ही कोणत्या प्रकारची समस्या आहे, संरचनात्मक आहे. ती संकल्पना कोणत्या प्रकारची आहे तर ती सापेक्ष संकल्पना आहे. ती दर्शक कशाचं आहे तर निर्धनता, परावलंबित्व आणि निकृष्ट राहणीमानाचं दर्शक आहे. आणि ती कोणकोणत्या प्रकारची आहे तर अल्पकालीन आहे, दीर्घकालीन सुद्धा आहे, सामूहिक आहे, साधारण आहे आणि संपूर्ण सुद्धा आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने वर्गीकरण करून आपण दारिद्र्य ही संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण पुढच्या घटकाकडे जाताना आपल्याला काय बघायचं आहे तर दारिद्र्य संकल्पनेची माहिती घेतल्यानंतर आपल्याला पुढचा टॉपिक कोणता घ्यायचा आहे दारिद्र्य याच्यावर डिपेंड असणाराच. तर काही संशोधक आहेत ज्यांनी दारिद्र्य ही संकल्पना अधिक विस्तृत पद्धतीने सांगितलेलं आहे, म्हणजे काही सिद्धांत त्यांनी दारिद्र्यविषयक आपल्याला मांडलेले आहेत. तर ते कोणकोणते संशोधक आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. पहिला म्हणजे माल्थस. माल्थसने काय मांडलं, गणिती श्रेणी पद्धत. गणिती श्रेणी पद्धत ही माल्थसने मांडली दारिद्र्यविषयक. त्यानंतर हेनरी जॉर्ज यांनी जमिनीवरील एकाधिकार हा सिद्धांत मांडला, म्हणजे जमिनीवर कुणाचा तरी एकाचाच अधिकार असणे ही संकल्पना किंवा हा सिद्धांत हेनरी जॉर्ज यांनी मांडला. कार्ल मार्क्सने काय मांडला, कार्ल मार्क्स तर सगळ्यांना माहीतच आहे. कार्ल मार्क्सने काय मांडला तर भांडवलशाही अर्थव्यवस्था याबाबतचा जो सिद्धांत आहे तो कार्ल मार्क्सने मांडला. आणि डॅनियल मोएनियम यांनी दारिद्र्य एक दुष्टचक्र आहे असा सिद्धांत मांडला, ज्यामध्ये दारिद्र्य दारिद्र्यातूनच जन्माला येते, दारिद्र्य दारिद्र्यालाच पोचते अशा पद्धतीचं त्यांनी सिद्धांत मांडून दारिद्र्य ही संकल्पना अधिक विस्तृत पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, महत्त्वाचं इम्पॉर्टंट जे परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे, ते इम्पॉर्टंट तेवढंच लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे अगदी शॉर्टकटमध्ये तुम्ही म्हणू शकता की माल्थस गणिती श्रेणी पद्धत, माल्थसनं काय गणिती श्रेणी पद्धत, हेनरी जॉर्ज जमिनीवरील एकाधिकार आणि कार्ल मार्क्स भांडवलशाही अर्थव्यवस्था आणि डॅनियल मोहनियम काय तर दारिद्र्य दुष्टचक्र. दुष्टचक्र एवढं लक्षात ठेवलं तरी आपल्याला डॅनियल दुष्टचक्र असं लक्षात ठेवू शकता. त्यानंतर कार्ल मार्क्सचं तर सगळ्यांना माहीतच आहे, भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा सिद्धांत त्यांनी मांडलेला होता, त्यामुळे ते लक्षात ठेवणं आपल्याला अतिशय सोपं आहे. हेनरी जॉर्जनं जमिनीवरील एकाधिकार कोणी हे केला तर हेनरी जॉर्ज यांनी, आणि माल्थस गणिती श्रेणी, म म्हणजे मॅथ्स आणि गणित इकडं गणित श्रेणी पद्धत, अशा पद्धतीने सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो. तर हे अभ्यास ही माहिती परीक्षेच्या दृष्टीने फार इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता आपण पुढच्या टॉपिकला वळू. तर दारिद्र्यामध्ये पुढचा मुद्दा कोणता आहे, तर दारिद्र्य नेमकं येतं कशामुळे, म्हणजे कोणकोणती कारणं आहेत ज्याच्यामुळे आपल्याला दारिद्र्य या समस्येचा सामना करावा लागतो. त्यामध्ये आपण अगदी अगदी सोपी कारणं आहेत, ती म्हणजे सामाजिक, लोकसंख्या, वैयक्तिक, आर्थिक, राजकीय आणि नैसर्गिक. सगळ्यात महत्त्वाचं नैसर्गिक आपत्तीमुळे सुद्धा दारिद्र्य येऊ शकतं. काही नैसर्गिक आपत्ती आहे ज्यामध्ये सगळं नुकसान होतं, ज्यामध्ये एखाद्या विशिष्ट राज्यावर कोणती तरी नैसर्गिक आपत्ती आली, महापूर आला, दुष्काळ आला, अशा पद्धतीच्या नैसर्गिक आपत्ती आला. मागच्या आपल्या 2 वर्षामध्ये आपल्यामध्ये कोरोना आला, कोरोना ही नैसर्गिक आपत्ती होती, तर त्या आपत्तीमुळे बऱ्याच जणांचं नुकसान झालं, बऱ्याच जणांचा आर्थिक बेस ढासळला. तर अशा पद्धतीने नैसर्गिक आपत्तीमुळे सुद्धा दारिद्र्य येऊ शकतं. त्यानंतर सामाजिक समस्या ज्या आहेत, ज्या एका विशिष्ट समाजामध्ये दारिद्र्य असतं, म्हणजे आता आदिवासी समाज वगैरे असेल त्यांच्यामध्ये दारिद्र्य असतं, त्यांचं राहणीमान, त्यांची सामाजिक राहणीमानाचा जो एक दर्जा असतो तो दारिद्र्याला धरूनच असतो, त्यामुळे सुद्धा दारिद्र्य त्यांचं फोफावतं. त्यामुळे सामाजिक कारणं सुद्धा दारिद्र्याला पोषक आहेत. त्यानंतर लोकसंख्या जर जास्तीत जास्त वाढत असेल तरी सुद्धा दारिद्र्याची समस्या भेडसावते. त्यानंतर वैयक्तिक काही कारणामुळे किंवा वैयक्तिक आपण प्रगती न केल्यामुळे, न शिकल्यामुळे किंवा दारिद्र्य घालवण्यासाठी आपण विशेष प्रयत्न न केल्यामुळे या वैयक्तिक कारणामुळे सुद्धा दारिद्र्य येतं. त्यानंतर आर्थिक गोष्टींमुळे दारिद्र्य येतं. म्हणजेच काय, अशा विविध अगदी सोप्या कारणामुळे, ही सोपी कारणं आहेत जे आपल्याला लक्षात ठेवणं अगदी सोपं आहे. तर अशा कारणामुळे दारिद्र्य येतं. त्यानंतर त्याचे परिणाम काय आहेत ते सुद्धा आपण बघायचं आहे. त्या दारिद्र्याचे कारण आपण बघितले, आता परिणाम सुद्धा आपल्याला बघायचे आहेत. त्यामध्ये आपण आता दारिद्र्यामुळे नेमकं काय काय परिणाम भोगायला लागतात ते सगळ्यांनाच माहीत आहे, ते अधिक स्पष्ट करून सांगायची काही गरज नाही, अतिशय सोपा मुद्दा आहे. त्यामध्ये पहिल्यांदा मध्ये दारिद्र्यामुळे काय होतं तर नैतिक अधपतन होतं. आपल्याला पैसाच कमी असतो, दैनंदिन गरजाच आपल्या भागत नाहीत, त्यामुळे नैतिक अधपतन होतं. म्हणजे नैतिकता राखण्याची स्थितीच राहत नाही, मानसिकताच राहत नाही, त्यामुळे नैतिक अधपतन हे दारिद्र्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, ज्याचे परिणामामध्ये आपल्याला बघता येईल. त्यानंतर बेकारी, दारिद्र्यामुळे बेकारी वाढते, दारिद्र्यामुळे गुन्हेगारी वाढते, त्यामध्ये चोरी, त्यानंतर बलात्कार या सगळ्याच गोष्टी वाढत असतात. त्यामुळे दारिद्र्यामुळे ज्यामुळे मानसिकता बिघडते आणि त्या बिघडलेल्या मानसिकतेतून या सगळ्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आपण काय करतो, वाढलेलं बघत असतो. त्यानंतर भिक्षावृत्ती म्हणजे भीक मागण्याची जी प्रवृत्ती आहे, आपल्या आता भारत देशामध्ये बऱ्याच ठिकाणी भिकाऱ्यांची संख्या वाढलेली आहे, तर तीही परिस्थिती कशामुळे आली, दारिद्र्यामुळे आले. त्यानंतर वेश्या व्यवसाय आणि अवैध धंदे वाढतात. काही महिला दारिद्र्यामुळे वेश्या व्यवसायाकडे वळतात. त्यानंतर काही तरुण जे पैसा कमवण्यासाठी अवैध धंद्याचा वापर करतात, अवैध धंदे सुरू करतात, तर अशा पद्धतीने हे परिणाम होतात. त्यानंतर घटस्फोट, परित्याग, आत्महत्या अशी विविध चोऱ्या, असे विविध जे गुन्हेगारी प्रवृत्तीला वाढवण्याची कामं करतात, अशा विविध प्रकारचे परिणाम दारिद्र्यामुळे काय होतात आपल्याला होत असताना दिसतात. त्यामुळे ही समस्या काय आहे, अगदी भयावह आहे. दारिद्र्यावर आपण विजय मिळवला तर आपण विकासाकडे मार्गक्रमण करू शकतो. त्यामुळे दारिद्र्याचे हे परिणाम आपल्याला लक्षात ठेवणं अतिशय सोपं आहे, म्हणजे ते आपण अनुभवत आहोत, त्यामुळे ते लक्षात ठेवणं त्याच्यासाठी विशेष काही प्रयत्न करावा लागणार नाही. ते आपल्या सगळ्यांच्या माहितीतले परिणाम आहेत, कारणे सुद्धा सगळ्यांच्या माहितीतले आहेत. त्यामुळे अतिशय कारणे आणि परिणाम अतिशय आपण स्वतःच्या मनाने सुद्धा आपण ते अनुभवाने सुद्धा आपण ते लक्षात ठेवू शकतो. त्यामुळे पुढचा टॉपिक आपण घेऊ. तर आपण दारिद्र्य ही समस्या, त्याची कारणे बघितली, त्याचे परिणाम बघितले, संकल्पना नेमकी काय आहे ते सुद्धा आपण बघितलं, त्याची माहिती घेतली. आता आपण ह्या समस्येसाठी उपाययोजना करण्यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले ते सुद्धा आपण थोडक्यात बघायचं आहे. पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये दारिद्र्य उच्चाटन करण्यासाठी किंवा दारिद्र्य निर्मूलन करण्यासाठी काही उपाययोजना करण्यात आल्या होत्या. कोणत्या? त्याचा कार्यक्रम समाविष्ट करण्यात आला. दारिद्र्य निर्मूलनाचा कार्यक्रम पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आला होता. आपल्या लक्षात काय ठेवायचं आहे, कोणत्या पंचवार्षिक योजनेत, तर पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये दारिद्र्य निर्मूलनाविषयी कार्यक्रम समाविष्ट करण्यात आला होता. त्यानंतर 1979 मध्ये नियोजन मंडळाने एक विशिष्ट उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे दारिद्र्य निर्मूलन होईल, दारिद्र्याचे उच्चाटन होईल. यासाठी विशेष प्रयत्न कोणी केलेला आहे, नियोजन मंडळाने केलेला आहे. कधी? 1979 मध्ये. 1979 मध्ये नियोजन मंडळाने विशेष प्रयत्न केलेले आहेत. त्यानंतर या प्रयत्नामध्ये, उपाययोजनेमध्ये नेमकं काय काय केलेलं आहे त्यांनी, तर उत्पादनात वाढ होण्यासाठी त्यांनी काही उपाययोजना केल्या. त्यामध्ये रोजगार हमी योजना, रोजगार हमी योजनेचा त्यांनी अंतर्भाव केला, ज्यामध्ये दारिद्र्य निर्मूलन होऊ शकेल, दारिद्र्यामध्ये काही लोक दारिद्र्य घालवण्यासाठी प्रयत्न करू शकतील, यासाठी रोजगार हमी योजना त्यांनी राबवली. त्यामध्ये सामाजिक रूढींमध्ये सुद्धा त्यांनी बदल केला, इतर सुद्धा काही उपाययोजना त्यांनी केलेल्या आहेत. त्यामध्ये सामाजिक रूढींमध्ये बदल केलेला आहे, उत्पन्नाची नवी तंत्रे वापरात यावी यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ज्यामधून आपल्याला उत्पन्न मिळेल अशासाठी नवीन तंत्रे वापरात यावी यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्यानंतर धर्मांधता दूर ठेवणे, म्हणजे धार्मिक ज्या गोष्टी आहेत ज्यामुळे दारिद्र्य कमी होणार नाही तर वाढणार आहे, अशा गोष्टी दूर ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि प्राथमिक शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण देऊन दारिद्र्य निर्मूलनावर चांगल्या पद्धतीने काम करता येईल यासाठी त्यांनी प्राथमिक शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण याच्यावर भर दिलेला आहे. त्यानंतर लघु उद्योग आणि ग्रामीण उद्योगांचा विकास करण्यासाठी सुद्धा प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. लघु उद्योग म्हणजे काय, छोटे उद्योग आणि ग्रामीण भागात जे उद्योग करता येतील अशा उद्योगांना सुद्धा चालना देण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केलेला आहे. कुणी 1979 मध्ये नियोजन मंडळाने. त्यानंतर भूमिहीन आणि लहान शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देऊन, जे भूमिहीन आहेत ज्यांच्या जमिनीच नाहीत अशा शेतकऱ्यांना आणि जे लहान शेतकरी ज्यांच्या जमिनी खूप कमी प्रमाणात आहेत किंवा कमी क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देऊन सुद्धा दारिद्र्य निर्मूलनासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केलेला आहे. आणि गलिच्छ वस्त्यांची सुधारणा, गलिच्छ जिथे आरोग्य आणि कोणत्याही सोयी सुविधा नसतात अशा ठिकाणची जी गलिच्छ वस्ती आहे जिथं राहणं इम्पॉसिबल असतं तरी सुद्धा ती लोकं राहत असतात, अशा गलिच्छ वस्त्यांची सुधारणा सुद्धा करून दारिद्र्य निर्मूलनासाठी विशेष प्रयत्न कोणी नियोजन मंडळाने केलेले आहे. तर अशा पद्धतीनं विशेष प्रयत्न नियोजन मंडळाने केलेला आपल्याला 1979 मध्ये केलेले दिसत आहेत. आणि पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये काय केलेलं आहे तर दारिद्र्य निर्मूलनासाठी कार्यक्रम समाविष्ट केलेला आहे. अशा दोन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहे. पाचवी पंचवार्षिक योजना जी दारिद्र्य निर्मूलनासाठी कार्यक्रम समाविष्ट करते आणि 1979 जे नियोजन मंडळाने विशेष प्रयत्न दारिद्र्य निर्मूलनासाठी किंवा दारिद्र्य उच्चाटनासाठी केलेले आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आपण भारतीय सामाजिक समस्येमध्ये पहिली समस्या दारिद्र्य या समस्येवर आपण काय केलेलं आहे, माहिती घेतलेली आहे. ती माहिती अतिशय सविस्तर आपण घेतलेली आहे आणि त्याच्यावरचे आपण प्रश्न सोडवले तर आपल्याला ते जास्त चांगल्या पद्धतीने लक्षात राहील, म्हणून आपण काही प्रश्न सुद्धा बघू. त्यातला पहिला प्रश्न काय आहे, दारिद्र्य ही संकल्पना डॅश आहे. डॅश म्हणजे काय, तर इथं आपल्याला योग्य तो पर्याय भरायचा आहे. दारिद्र्य संकल्पना काय आहे, पहिल्याच पॉईंटमध्ये मी सांगितलं होतं दारिद्र्य संकल्पना काय आहे, सामाजिक आहे का, वैधानिक आहे का, निरपेक्ष आहे का, की सापेक्ष आहे. मी म्हटलं होतं की निरपेक्ष नाही, सापेक्ष आहे. तर काय आहे, दारिद्र्य संकल्पना काय आहे, सापेक्ष आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं काय राहील, बरोबर उत्तर आहे. तर प्रश्न क्रमांक 2 काय कोणता, तर दारिद्र्य ही मूलतः समाज डॅश आहे. म्हणजे काय, दारिद्र्य ही मूलतः समाज परिवर्तनात्मक आहे, संरचनात्मक आहे, विकासात्मक आहे की नियंत्रणात्मक आहे. आपण मगाशी काय बघितलं की दारिद्र्य ही मूलतः काय आहे, तर संरचनात्मक समस्या आहे. दारिद्र्य ही समस्या काय आहे, तर मूलतः संरचनात्मक समस्या आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे काय राहील, आपलं बरोबर उत्तर आहे. दारिद्र्य संकल्पना काय सापेक्ष आहे आणि दारिद्र्य समस्या काय आहे, संरचनात्मक आहे. संरचनात्मक आणि सापेक्ष असे दोन शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. ओके, तिसरा प्रश्न आपण बघू. तर मित्रांनो पुढचा प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न, दारिद्र्याचे दुष्टचक्र हा सिद्धांत काय झाला, कोणी मांडला असा प्रश्न आहे. दारिद्र्याचे दुष्टचक्र आणि पर्याय आहेत Daniel Mannheim, Karl Marx, Henry George, Oscar Lewis आणि पीटर टाउनरोड. मुद्दा म्हणून 5 पर्याय दिलेले आहेत. या बाकीच्या 4 पर्यायांचा सुद्धा आपण याच प्रश्नामध्ये अभ्यास करायचा आहे म्हणून दिलेले आहेत. त्यामुळे दारिद्र्याचे दुष्टचक्र कोणी मांडलेलं आहे, तर तुमच्या लक्षात असेलच, दारिद्र्याचे दुष्टचक्र डॅनियल मोनियम यांनी मांडलेला आहे, हा सिद्धांत त्यांनी मांडलेला आहे. दारिद्र्य हे दारिद्र्यामधून जन्माला येतं, दारिद्र्य हे दारिद्र्याला पोचतं किंवा पोषण करतं, अशा पद्धतीचे सविस्तर असं विवेचन त्यांनी काय केलेलं आहे. त्यामुळे डॅनियल मोनियम यांनी दारिद्र्याचे दुष्टचक्र हा सिद्धांत मांडलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं बरोबर उत्तर आहे. आता बाकी 4 पर्यायामध्ये जे दिलेलं आहे संशोधक त्यांनी काय केलेलं आहे, तर कार्ल मार्क्स यांनी काय केलेलं आहे, भांडवलशाही अर्थव्यवस्था हा सिद्धांत मांडलेला आहे. हेनरी जॉर्ज यांनी काय केलेलं आहे, तर जमिनीवरील एकाधिकारमुळे काय दारिद्र्य येतं, म्हणजे जमिनीवर कोणाचा तरी एकाचाच अधिकार असेल तर त्यामुळे सुद्धा दारिद्र्य येतं, असा सिद्धांत कोणी मांडलेला आहे, हेनरी जॉर्ज यांनी मांडलेला आहे. ऑस्कर लेविस हे मुद्दा मगाशी मी माहितीमध्ये दिलं नव्हतं, तर ऑस्कर लेविस यांनी कोणता सिद्धांत मांडलेला आहे, तर दारिद्र्य संस्कृती, दारिद्र्याची संस्कृती हा सिद्धांत ऑस्कर लेविस यांनी मांडलेला आहे आणि पीटर टाउनरोड यांनी दारिद्र्याची सापेक्षता हा सिद्धांत मांडलेला आहे. तर ह्या 5 संशोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीचं संशोधन करून सिद्धांत मांडलेला आहे. तर याचा अभ्यास आपण एकाच प्रश्नामध्ये केलेला आहे. तर मित्रांनो, समाज कल्याणसाठी अतिशय आवश्यक घटकाचा आपण अभ्यास करत असताना आज पहिला घटक आपण अभ्यास केला आहे तो म्हणजे भारतातील सामाजिक समस्या. त्यामधील पहिली सगळ्यात जास्त प्रमाणात भेडसावत असलेली समस्या जी सध्या सुद्धा आपल्याला भेडसावत आहे ती कोणती आहे, दारिद्र्य. ही समस्या आपण काय केलेली आहे, अभ्यास केली आहे. अतिशय सुटसुटीत भाषेत असं मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर ते तुम्हाला नक्की समजले असेल अशी आशा आहे. आणि इथून पुढचे टॉपिक सुद्धा अशाच पद्धतीने अतिशय फास्ट घेऊन आपण काही प्रश्नांची सुद्धा तयारी करू, ज्यामुळे आपल्याला काय होईल, तर प्रश्न घेतल्यामुळे ते आपल्याला प्रश्न परीक्षेच्या कालावधीत परीक्षेमध्ये जर आले तर ते आपल्याला क्लिक होऊन जातील आणि माहितीवरून आपल्याला काय होईल, टॉपिकच्या फास्ट रिव्हिजनमुळे आपल्याला परत एकदा तो टॉपिक अभ्यासल्याचा अनुभव येईल. तर अशाच पद्धतीने आपण रोज एक टॉपिक अतिशय सोप्या पद्धतीने फास्ट आणि प्रश्नाच्या माध्यमातून सुद्धा घेण्याचा प्रयत्न करू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.